मुंबईमधून एक खळबळजनक बातमी समोर येते. मुंबईमध्ये भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झाले आणि त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयावरती मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सातत्याने अपमान करणाऱ्या काँग्रेसचा धिक्कार असो, त्यांचा निषेध असो, अशा आशयाचे फलक हातामध्ये घेत, दगडफेक करत, काळी शाई फेकत त्यांनी हा मोर्चा काढला आणि काँग्रेसच्या ऑफिसची त्यांनी तोडफोड केल्याचं पाहायला मिळते. काँग्रेसच्या ऑफिसच्या बाहेर राहुल गांधी, इंदिरा गांधी यांचे जे बॅनर होते, वर्षा गायकवाड यांचे जे बॅनर होते, त्यांच्या बॅनरवरती मोठ्या प्रमाणामध्ये काळी शाई फेकण्यात आली. त्याचबरोबर ऑफिसवरती मोठ्या प्रमाणामध्ये भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांमधून दगडफेक झाल्याचं पाहायला मिळते. पोलिसांनी या ठिकाणी हस्तक्षेप करत वातावरण आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांना भाजपच्या कार्यकर्त्यांवरती लाठीचार्ज देखील करावा लागलाय आणि आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता काँग्रेसचे कार्यकर्ते देखील आता पोलीस कारवाई करणार का ह्यासाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
सोनियाजींच्या प्रतिमेवरती शाई फेकत होते तेव्हा मी त्यांना अडवायला गेलो तिकडे, तर माझ्या डोक्याला त्यांनी थोडं दगड लागले आणि शाई त्यांनी ते अंगावर पडली.
ये अब बीजेपी का ये सबसे ओछा राजनीति चालू हो गया.
प्रतिकार त्यांना थांबवायला गेलोय आम्ही तिकडे की ही पद्धत चुकीची होती. त्यांनी वरती आमच्या ज्येष्ठ नेते आहेत, आमच्या आईप्रमाणे आहेत, आम्ही ते शाई फेकू नये म्हणून मी थांबवायचा प्रयत्न करत होतो.
तुम्ही काय सांगाल?
ये बीजेपी का जो सबसे गिरा हुआ पॉलिटिक्स है वो चालू हो गया. बाबा साहब अंबेडकर के पे ऊपर अटैक करके जो उन्होंने इंसल्ट किया, उससे उनका पेट नहीं भरा, तो अभी जो उनके लिए लड़ाई कर रहे हैं, उनके ऑफिस पे अटैक कर रहे हैं, संविधान को मानने वाले लोगों के ऊपर अटैक कर रहे हैं, संविधान को बचाने वाले के. आज राहुल जी के साथ पार्लियामेंट में किया और साथ साथ में हमारे ऑफिस में किया. अगर ताकत था तो इंटीमेशन देकर आते. ऐसा क्या चोर की तरह आकर अटैक करके गए? इंटीमेशन देते ना.
पुलिस को मालूम था.
पुलिस इंटीमेशन देकर आते, हम निपटते थे.
हमारे मोर्चे पुलिस बराबर आती है.
हम निपटते थे. ऐसा क्या है?
50 एक लोक आतमध्ये बाहेरून केलाय त्यांनी तो
महिला स्टाफ आहे.
महिला स्टाफ है हमारे.
आतमध्ये आमचा